नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ओवी जी असते, ओवी या सारंगला आणि सौमित्राला जे काही तिळगुळाचे लाडू असतात ते देत असते. परंतु सारंग काही ते लाडू घ्यायला तयार नसतो. तेवढ्यात ऋषी बोलतो की नको घेऊ ते लाडू ओवी, चल इथून. तेवढ्या सारंग आता खूप काही ऋषीला बोलत असतो. तर आता हे ऋषीला काही सहन होत नसतं. सौमित्र पण जवळच उभा असतो. त्यानंतर आता इकडे हा ऋषी बोलतो की आता आपण पतंग खेळणार आहोत, नेमकं कोण हरणार आणि कोण जिंकणार हेच आता बघायचं आहे, असं पण ऋषी जेव्हा या सारंगला बोलतो त्यावेळेस सारंग आता या ऋषीला बोलतो की चल बघूयाच आपण कोण जिंकतंय आणि कोण हरतंय ते. आता सारंग आणि ऋषी या दोघांमध्ये पतंग कोण जिंकतंय याचं कॉम्पिटिशन लागलेलं असतं. त्यावेळेस आता इकडे ओवी ही आपल्या सौमित्र काकाला बोलते की बघूयात आपण आता कोण जिंकतंय ते. तेवढ्यामध्ये इकडे आजीबाई घरामध्ये लाडू खात बसलेली असते. तेवढ्यात तिथे ही ऐश्वर्या येते. ऐश्वर्या बोलते की काय चाललंय आजी, तुमचं मार चाललंय लाडू खायचं काम, तिकडे बाहेर काय चाललंय? तर आजी बोलते की ए बाई, मला लाडू आवडतात, खाऊ दे लाडू मला, तुझं काय चाललंय गं, असं पण इकडे आजी या ऐश्वर्याला बोलतात. त्यानंतर इकडे ऐश्वर्या ही बोलते की हे बघा मी काय गंमत घेऊन आले आजी, बघा मी हे हलवायचे दागिने चोरून आणले ते अवंतिकाचे, आणि ते हातात असलेले दागिने ही आजीला आता ऐश्वर्या दाखवते. तर आजी लगेच उठून उभी राहते आणि बोलते की किती सुंदर आहेत ग हे दागिने, तू घाल ऐश्वर्या, तुला खूप सुंदर दिसेल, असं पण इकडे आजी ह्या ऐश्वर्याला सांगते. ऐश्वर्या लगेच गळ्यामध्ये तो हार घालून घेते. तर आजी बोलते की अगं तू हे चोरलेले दागिने कसे घालणार, त्या अवंतिकाने बघितलं तर काय करायचं? त्यानंतर आता ऐश्वर्या बोलते की बघा आजी, मी आता सर्व दागिने घालणार आहे आणि हे दागिने मी घातल्यावर बघा किती सुंदर दिसतेस ते. आजी बोलते की तू घातलेत आता हे गोड दागिने, परंतु तुझ्या गळ्याला मुंग्या नाही लागल्या म्हणजे बरं होईल, असं जेव्हा आजी या आपल्या ऐश्वर्याला बोलते. आता ते जेव्हा गळ्यामध्ये ही ऐश्वर्या दागिने घालते त्यावेळेस ऐश्वर्याला थोडासा त्रास होऊ लागतो, कारण हे जे काही दागिने बनवून ठेवलेले असतात यांना खूप मुंग्या लागलेले असतात आणि ह्या ऐश्वर्याने तसेच ते गळ्यामध्ये दागिने घातलेले असतात. आता ह्या ऐश्वर्याच्या गळ्याला इतक्या काही त्या मुंग्या चावतात, आता ही ऐश्वर्या खूप काही इकडे हात लावू की तिकडे हात लावू असं करत असते आणि आजीला बोलते की आजी काय करू आता, मी खूप मुंग्या चावतात, मी आता पाण्याखाली जाते आणि थोडेसे हे क्लीन करते तेव्हाच त्या मुंग्या जातील, असं पण ही ऐश्वर्या या आजीला बोलते. आणि आजी ते दागिने हातात घेऊन बघते तर खरोखर खूप मुंग्या त्या दागिन्यांना लागलेल्या असतात. आता इकडे आजी बोलते की बरं झालं चांगली जिरली हिची, मला तर लाडू पण खाऊन देत नव्हती, आता हिचाच लाडू तयार झालाय, असं पण इकडे आजी आपल्या मनाशी बोलतात. आता मुंग्या कशी हाल करून ठेवतात ते कळेल हिला, लालेलाल करून टाकतील ह्या मुंग्या तिचं, असं पण इकडे ही आजी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली सुमित्रा जी असते ती समोर एका व्यक्तीला फोन करते आणि बोलते की तुमच्याकडे दागिने आहेत का, अहो आमचे अचानक दागिने गायब झालेत त्यामुळे दागिने हवे होते, असं पण इकडे सुमित्रा ह्या फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये अवंतिका तिथे येते. सुमित्रा अवंतिकाला सांगते की अगं मी आत्ता खूप वेळा फोन केला, खूप ठिकाणी विचारलं की हलवायचे दागिने आहेत का, परंतु कुठेच शिल्लक नाहीत गं अवंतिका, काय करायचं आता, तुझी तर पहिली संक्रांत आहे, असं पण इकडे सुमित्रा या अवंतिकाला बोलते.
त्यानंतर आता इकडे अवंतिका बोलते की जाऊ दे आई, माझंच चुकलं, मी ते कपाटात ठेवायला नकोच होतं, मी लक्ष द्यायला हवं होतं, असं पण इकडे ही अवंतिका आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता सगुणा लगेच तिथे येते. सगुणा बोलते की अहो तुम्ही आता हलवायचे दागिने घालूनच ही संक्रांत साजरी करणार, हे बघा मी आले दागिने घेऊन, असं म्हणत आता सगुणाकडे जी काही हलवायची दागिने असतात ती पिशवी ही सगुणा या अवंतिकाच्या हातात देते. आता इकडे अवंतिका खूप खुश होते. त्यानंतर ही अवंतिका सगुणाला विचारते की अगं तू ही दागिने कुठे मिळालेत, कुठून आणलेत? त्यावेळेस इकडे सगुणा बोलते की अहो ताई, माझ्या ओळखीच्या वहिनी आहेत ना, त्यांच्याकडून आणलेत, उघडून तर बघा कसे आहेत ते. आता हे दागिने जानकीने सगुणाकडे दिलेले असतात. जानकीने स्वतःच्या हाताने ही दागिने बनवलेली असतात आणि ती दागिने बघून आता इकडे ही अवंतिका खूपच खुश होते. सुमित्रा बोलते की किती सुंदर दागिने आहेत अवंतिका, तुझ्यावर हे दागिने खूपच सुंदर दिसतील बरं का, असं पण सुमित्रा ह्या अवंतिकाला बोलते. अवंतिका खूपच खुश होते आणि या सगुणाचे आभार मानते आणि बोलते की सगुणा, आज तुझ्यामुळे वेळेत मिळालेत हे दागिने, हे फक्त मी तुम्हाला वेळेमध्येच पोचले, त्यांचेच हे कौतुक होणार आहे, खरोखर खूप वहिनी चांगले आहेत बरं का, असं सगुणा ही अवंतिकाला सांगते. तर अवंतिका बोलते की त्या वहिनींना सांग बरं का, त्या वहिनी खूप कौतुक करत होता, किती पैसे झाले त्यांचे, असे पण अवंतिका ही या सगुणाला विचारते. तर आता सगुणा बोलते की नाही नाही, पैसे नका देऊ दागिन्याचे, अहो त्या ताईंनी ना हे पैशासाठी नाही दिलेत दागिने, त्यांच्या माणसांसाठी दिलेत, असे पण सगुणा ह्या अवंतिकाला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की अवंतिका बोलते की अगं सगुणा, नेमकं ही दागिने पाठवलेत तरी कुणी? तर आता सगुणा बोलते की ह्या घरचा खरा दागिना जो आहे ना, त्या दागिन्याने ही दागिने पाठवले आहेत, असे पण इकडे ही सगुणा या अवंतिकाला सांगते. इकडे आता इकडे ऋषी ओवी पतंग खेळत असतात, इकडे सारंग व सौमित्र सुद्धा पतंग खेळत असतात. अगदी त्या पतंग खेळण्यामध्ये सर्वजण दंग झालेले असतात. तर ओवी आपल्या बाबांना बोलते की बाबा घ्या तिथे तो पतंग. नंतर आता ऋषी या सारंगला बोलतो की पतंग उडवायचा म्हणजे काय खायची वस्तू नाहीये. तर आता सारंग बोलतो की थांब 2 मिनिट, मग दाखवतो तुला. आता इकडे सारंग सुद्धा खूप काही ताकद लावून हा पतंग खेळत असतो आणि तेवढ्यात आता इकडे ऋषी आणि ओवी सुद्धा छान पतंग खेळत असतात. आता सारंगचा पतंगच तुटतो आणि ऋषीचा पतंग हा छान उडत असतो. तेवढ्यात ओवी बोलते की आता हा सारंग काकाचा पतंगच तुटून गेलाय आणि आमचा पतंग खूप वर गेलाय, असं या सारंगला बोलते. इकडे आता ही आपली जी आजी असते ती ह्या ऐश्वर्याला बोलते की अगं तू त्या मुंग्यांसाठी जे दागिने धुतलेत, आता बघ त्या मुंग्यांच्यामुळे जे काही दागिन्यांचा शो होता तो पण निघून गेला, बघ कसं झालंय ते दागिने पाण्यात धुतल्यावर, असं पण इकडे ही आजी जेव्हा ऐश्वर्याला बोलते आणि ते दागिने ऐश्वर्या घेऊन हातात बघू लागते तर खरोखर पूर्ण त्याची वाट लागलेली असते. आता ऐश्वर्या बोलते की आजी तुम्हाला अगोदर सांगता येत नव्हतं का की अशी वाट लागेल दागिन्यांची, मी कशाला धुतली असते. आजी बोलते की मी तुला सांगत होते, तू अजिबात माझं ऐकत नाही. असंच पण आता इकडे ही आजी या ऐश्वर्याला बोलते. सगुणा तिथे येते. सगुणा बोलते की येऊ का आतमध्ये? अहो सर्व बायका आल्या तयार होऊन, तुम्हाला बोलावलंय, चला पटकन. असं पण इकडे ही सगुणा या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की येतो आम्ही, जा. तेवढ्यात आता इकडे सगुणाचं लक्ष त्या दागिनेकडे जातं. सगुणा बोलते की तुमची दागिने वहिनी अशी का झालेत, मधला हलवा कुठे गायब झाला? तरी ऐश्वर्या बोलते की आजीने खाल्ला, उरले पण आजीच खाणार आहे, तुला काय करायचं, जा खाली. असं पण इकडे ऐश्वर्या या सगुणाला बोलते. तर सगुणा लगेच तेथून खाली जाते. आजी या ऐश्वर्याला बोलते की पटकन आवर आणि खाली ये, सर्व बायका आल्यात. आता इकडे ऐश्वर्या ते दागिने खाली टाकून देते आणि खूप टेन्शनमध्ये येते. तर आता बायका ह्या खरोखर आशीर्वाद बंगल्यावर आलेल्या असतात, सर्व काही छान तयार होऊन तिथे आलेले असतात. आपली जानकीसुद्धा तिथे आलेली असते. जानकी त्या बायकांच्या पाठीमागे येऊन हळूहळू इकडे घरामध्ये येत असते. आता जानकीने जे सगुणाजवळ छान दागिने बनवून दिलेले असतात ते दागिने आता जानकी आपल्या मनामध्ये आठवते आणि बोलते की अवंतिका छान दिसेल त्या दागिन्यांवर. त्यानंतर आता इकडे जानकी आपल्या मनाशी बोलते की आता मी कसा घरात पाय ठेवू, कशी जाऊ घरामध्ये, असं पण जानकीचं मन जानकीला सांगतं. जानकीच्या हातात पूजेचं ताट असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आजी लगेच बोलते की आज अवंतिकाचा तिळवा खूप सुंदर होणार आणि सुमित्राला विचारते की तुमच्या दोन सुना कुठं आहेत, तर सुमित्रा बोलते की येतीलच थोड्या वेळात. तेवढ्यात आपली अवंतिका सर्व ते हलवायचे दागिने घालून तिथे येते आणि हे दागिने घालून बघितताच इकडे सर्वांना खूप आनंद होतो. जानकीसुद्धा बघत असते बाहेरून की सुंदर किती दिसते ही अवंतिका. आता या बायकासुद्धा अवंतिकाकडे बघत राहतात कारण अवंतिका खूपच सुंदर दिसत असते. आजीबाईसुद्धा खूप खुश होऊन बघतात. त्यानंतर अवंतिका या जानकीला हळूच नमस्कार करते, तर इकडे जानकीसुद्धा हळूच नमस्कार करते. त्यानंतर ह्या बायका बोलतात की तुमच्या सुनेला किती सुंदर हे हलवायचे दागिने शोभून दिसतात ना. आता ही आजी या अवंतिकाकडेच बघत राहते कारण अवंतिका खूपच सुंदर दिसत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही आजी बोलते की हे दागिने नेमकं आणलेत कुठून ग सुमित्रा, हे दागिने तर घरात नव्हते. सुमित्रा बोलते की बस गप, इथे बायका आल्या तुला दिसत नाहीस का. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. आता ऐश्वर्या तिथे येते परंतु ऐश्वर्याने काही ती हलवायची दागिने घातलेले नसतात. तर ह्या बायका बोलतात की यांनी का नाही घातले हलवायचे दागिने. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या बोलते की मला नाही आवडत ते हलवायचे चिटकवलेले दागिने घालायला, असं म्हणत ऐश्वर्या पुन्हा आपल्या रूममध्ये निघून जाते. घरामध्ये ह्या बायका जिथे बसलेले असतात तिथे अवंतिका आता जानकी घरात येण्याची वाट बघत असते. सुमित्रा बोलते की चला आपण आता हळदी कुंकवाला सुरुवात करूयात. तर आता इकडे आपली ही अवंतिका बोलते की आई थांबा ना, 10-15 मिनिटे आपण थांबूयात. तर आता इकडे ही सुमित्रा बोलते की अगं तू कुणाची वाट बघतेस का, त्यांचा नाश्ता पण खाऊन झालाय. त्यावेळेस आता इकडे आपली अवंतिका बोलते की जानकी वहिनींची वाट बघते आई मी.
त्यानंतर आता इकडे ही अवंतिका या सुमित्राला सांगते की आई, माझी पहिली संक्रांत आहे, माझा जो हळदी कुंकवाचा मान आहे तेवढा फक्त जानकी वहिनींना द्या, तेवढी परमिशन द्या. थोरल्या सुनबाई शेवटी जानकी वहिनीच आहे असं पण आता इकडे अवंतिका सर्व बायकांसमोर या सुमित्राची परमिशन मागत असते आणि येऊ का मी वहिनींना घरात घेऊन असं पण इकडे आपली ही अवंतिका या आईची परमिशन मागते. तर सुमित्रा हो असं बोलते. आता अवंतिका धावत पळत जानकी वहिनी जानकी वहिनी म्हणत बाहेर जाते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या आजीला बोलते की बघा आजी कसा मान एकमेकीला देतात ते. तर आजी बोलते की जाऊ दे, अपमान आहे त्यांच्या दोघींचा शेवट, नको तू टेन्शन घेऊ असं पण आजी इकडे या ऐश्वर्याला बोलतात. जे समोर ताट ठेवलेलं असतं ते ताट आता इकडे ह्या ऐश्वर्याने ठेवलेलं असतं. ऐश्वर्या बोलते की आता बघा ते ताट जेव्हा घेऊन जाईल नाही समोर तेव्हा त्यांच्या दोघींमध्ये कसे वाद होतात ते. त्यावेळेस आता इकडे अवंतिका आणि ही जानकी दोघी बोलत असतात. जानकी बोलते की खूप सुंदर दिसतेस बरं का अवंतिका तू. त्याच वेळेस आता इकडे ही ऐश्वर्या जे काही ते बॉक्स असतो तो उघडून बघते, त्यामध्ये तर आता एक साडी असते आणि हे सर्व ही ऐश्वर्या बघते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.